Welcome to Rushi Study World. आज मी ह्या पुस्तकामधले प्रश्न सोडवणार आहे. तुम्हा तुम्ही ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि ही व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
कोणत्या एक्झामचं प्रश्नपत्रिका सोडवणार आहेस तू?
I AmWinner प्रश्नपत्रिका.
ओके.
आज मी I AmWinner परीक्षा सराव प्रश्नपत्रिका क्रमांक तीन, इयत्ता पहिली, विषय इंग्रजी व बुद्धिमत्ता, गुण शंभर, वेळ दीड तास. विषय इंग्रजी, प्रश्न पन्नास, गुण शंभर. इंग्रजी अक्षरमाला.
हा पेपर सोडवणार आहे.
इंग
म्हणजे हा पेपर सोडवणार आहे.
हा पेपर मी सोडवणार आहे. इंग्रजी अक्षरमाला A B C D E F G F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. वेगळ्या अक्षराने सुरुवात होणारा शब्द कोणता? C T cat, N E T net, C U T cut, C U T cute, N E T net. Laptop या शब्दातील शेवटचे अक्षर कोणते? चित्रातील वस्तू कोणती? कार. मंडे आणि वेन्सडे यामधील वार कोणता? ट्यूसडे. चित्रातील खेळ पर्यायातून ओळखा. फुटबॉल. दिलेल्या नावाचे चित्र ओळखा. सर्कल. मोबाईल पाहण्यासाठी शरीराचा कोणता अवयव वापरताल? E Y I.
चित्रातील व्यक्ती ओळखा. पेंटर. वडिलांच्या वडिलांना काय म्हणतात? ग्रँडफादर. या चित्राची सुरुवात कोणत्या आवाजाने होती? सी. चुचू टीव्ही. चुचूची.
असते.
खालीलपैकी वेगळ्या ध्वनीने आवाजाने म्हणजेच आवाजाने कोणता शब्द सुरू झाला आहे? P E N pen, P A N pan, M A T mat, P O T pot. Mat, pen, pan, pot, mat. चित्र पाहून कृती ओळखा. स्लीप. खालील चित्रांसाठी पर्यायातून शब्द शोधा. Table, pen, ruler, pencil. Ruler. Ruler म्हणजेच स्केल. खालीलपैकी कोणते अक्षर मोठ्या लिपीत नाही? योग्य पर्याय या पर्याय निवडून शब्द पूर्ण करा. B A double L ball. W हे अक्षर लहान लिपीत कसे लिहितात? खालीलपैकी बनानाचा रंग कोणता? येलो.
चित्रापैकी चित्र खालीलपैकी चित्रातील आकार ओळखा. सिलेंडर. चित्र मोजा व पर्यायातून उत्तर लिहा. एक दोन तीन चार पाच सहा सिक्स. तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन सहा.
वाक्य म्हणजे तुला समजते.
गावाजवळील नदी, नदीत पाणी.
हा.
या वाक्यात कोणती अक्षरे प्रत्येकी दोन वेळा आली आहे?
पर्याय बघ की.
एक जळ, दोन नदी, तीन पाज, चार नगा.
हा, कोणती अक्षर दोनदा दोनदा आले?
जळ.
ज किती वेळा आले बघ बरं.
ज एक वेळाच.
हा, मग जळ कसं दोनदा येईल? दोनदा आलेले अक्षर कोणते?
न दी.
हा, मग काय येईना गेले, विचारच करत नाहीस तू.
पंचवीसवा. तीन पाच दोन तीन तीन चार दोन तीन दोन या संख्या मालिकेत दोन हा अंक किती वेळा आला आहे? तीन. भाषण हा शब्द उलट क्रमाने लिहिल्यास कोणता शब्द तयार होईल? नशभा. राणी सुंदर मुलगी आहे. या वाक्यात तीन अक्षरी शब्दाची संख्या किती?
तीन अक्षरी म्हणजे कोणते कोणते शब्द आहेत ते सगळं सांगावं लागेल का नाही? मुख्यानं नसते सोडवायचा पेपर. कसं सोडवायचं असतंय? स्पष्टीकरण सांगत सांगत. हम्म. किती आहेत या वाक्यात? तीन अक्षरी शब्द किती आहेत? कोणते कोणते आहेत? सोडव पेपर. हां, चला, कोणते कोणते आहेत?
वरील इंग्रजी अक्षरमालिकेत
पेन्सिल ठेवून वाचायचं. कोणता प्रश्न चाललाय बघणाऱ्याला कसं कळणार आहे? तुला दिसायले.
वरील इंग्रजी अक्षरमालिकेत उजवीकडून दहावे अक्षर कोणते? उजवा हाती
अक्षरमाला कुठे आहे आपली? हम्म.
उजवा हाती.
हम्म, हम्म.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. पी पी. टायगर या अक्षरातील मधोमध येणारे अक्षर कोणते? जी.
पर्याय क्रमांक.
एक.
हम्म. पेन्सिल ठेवून वाचन करायचं.
खालील प्रश्नांत गटात न बसणारे पद ओळखा. गुलाब, मोगरा, चिक्कू, झेंडू. चिक्कू.
का बरं?
गुलाब, मोगरा आणि झेंडू फुले आहेत, चिक्कू फळ आहे.
हम्म. गुड.
एक दोन तीन दहा सात.
हम्म.
एक तीन दहा सात.
हम्म.
आता हे एक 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 दोन दोन एक एक तीन एक
तसं नाही, एकच्या पाड्यात तर सगळ्या संख्या असतात.
तीन एक तीन सात एक सात. पण एक पण यावं लागते त्या ह्याच्यात.
एक.
इथं सगळे एकांकी संख्या आहेत आणि ही तीन नंबरची दोन अंकी संख्या आहे.
गुड.
ही वेगळ्या, कारण की ही सगळे एक लाईन आहेत आणि ह्यांना असे बाण आहेत, पण ह्यांना नाहीत आणि ह्या ह्या दोघांना नाहीत आणि ही दोघं आहे.
दोन लाईन्स आहेत.
एक नंबर. ह्याचं नाहीच गोल.
दिलं नाही का त्यांनी? तू कर मग. हं. पुढचा प्रश्न वाच पेन्सिल ठेवून.
ही दिली होती गोल.
दिले होते का ते? हां, मग तिथं सोडव.
आणि पुन्हा हे ह्याला.
हं.
खालील प्रश्नात प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या शोधा.
पेन्सिल ठेवून वाच. पेन्सिल ठेवून प्रश्न वाच, मग तुझं कोणतं उत्तर येणार आहे ते सांग.
चौसष्ट, चोपन्न, चव्वेचाळीस, त्रेचाळीस. इथं येते, इथं त्रेचाळीस, कारण की आता चव्वेचाळीसच्या
त्रेचाळीस का येईल? कसं काय कसं काय येईल त्रेचाळीस? हं.
पुन्हा मग हे सगळं आधी सहा चार पाच चार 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 तीन चार दोन चार
मग तीन चार काय असतंय?
त्रेचाळीस
नसतंय ना.
चौतीस
हं.
तर ही येत आहे.
हं.
चुकीचे पद ओळखा.
पेन्सिल ठेवून वाचा.
चुकीचे पद ओळखा. बदक, कावळा, मोर, गाय, चिमणी. गाय.
का बरं?
बदक, कावळा, मोर, चिमणी पक्षी आहेत आणि गाय गाय ॲनिमल आहे, प्राणी.
हं. प्राणी. हं. चला,
गाय.
पर्याय क्रमांक व्यवस्थित भरायचं.
तीन.
परीक्षेत तसा भरला तर उत्तर ग्राह्य धरलं जात नाही. हे बघ, इथले पण गोल कसे भरलेस तू?
चला खाली पेन्सिल ठेवून वाचन करा.
उंटाला
पेन्सिल ठेवून वाचन कर. कोणता प्रश्न चाललाय,
उंटाला जिराफ म्हटले, जिराफाला हत्ती म्हटले, हत्तीला गाढव म्हटले, तर सोंड असणारा प्राणी कोणता?
कसं शोधायचं?
जिरा जिराफाला हत्ती म्हणले, जिराफ सोंड असणारा
हम्म. जिराफाला हत्ती म्हणलं म्हणून लगेच जिराफाला सोंड येईल का?
नाही,
हां.
हत्तीला गाढव म्हटले.
हम्म. मग काय जरी म्हणलं तरी हत्तीचं नाव बदललं म्हणून काय हत्ती बदलणार आहे का? कसा दिसतो ते? नाही. मग सोंड असणारा प्राणी कोणता?
गाढव.
हम्म, कारण त्याला नुसतं गाढव म्हणलंय, परंतु सोंड तर त्यालाच आहे, हत्तीलाच. पर्याय क्रमांक
दोन. कोण जर हत्तीला खवळायले तर हत्ती त्याला सोंडीनं उचलून
हम्म टाकून देईल, आहे की नाही? चला नेक्स्ट क्वेश्चन. पेन्सिल ठेवून वाचन करा.
खालील प्रश्न आकृतीचे पर्यायातील प्रतिबिंब कसे दिसेल?
कशातील प्रतिबिंब?
आकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब कसे दिसेल ते उत्तर आकृतीमधून ओळखा.
हम्म. ही आकृती पाण्यावर ठेवल्यावर कशी दिसेल?
अशी तशीच दिसेल की.
बर, ओके.
प्रश्न आकृती
नाही दिसणार ऋषी तशी. तशी कशी दिसेल? हे बघ.
कशी दिसेल?
हां, मग ही हिकडची ही उभी रेषा आहे, ती इकडं कशी जाईल? डावीकडची उजवीकडे येईल का? हम्म, पुढचा क्वेश्चन. चला,
प्रश्नचिन्हाच्या जागी येणारे
व्यवस्थित पेन्सिल ठेवून वाचन करायचं.
प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या योग्य पदाचा पर्याय शोधा.
प्रश्न वाचा मग काय आहे तो.
आजी आजोबा मामा मामी मामा.
हम्म.
आता ह्याला तर प्रश्नच नाही.
यांचा प्रश्न चुकलाय का काय? म्हणजे ह्या चौकटीला हे, तर ह्याला काय?
ह्या चौकटी ह्या चौकटीला हे येईल.
बर,
चार नंबर,
चार नंबर.
एक नंबर.
हम्म.
सप्टेंबर तीस दिवस, ऑक्टोबर ऑक्टोबर
तुझ्या ह्याच्यावर मोज, हातावर.
जानेवारी February जानेवारी February March April May June July August September October.
इथं इथं ठेवून, इथं हात ठेव. हां. हम्म.
October. बुधवार नंतर तिसऱ्या दिवशी कोणता वार येतो? शुक्रवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. तर दोन नंबर शनिवार. गटाशी जुळणारे पद ओळखा. ही आहे अकराचा पाढा.
हम्म.
अकरा अकरा अकरा, अकरा दुनी बावीस, अकरा त्रिक तेहतीस, अकरा चौक चव्वेचाळीस, अकरा पाची पंचावन्न, अकरा सक सहासष्ट.
हम्म. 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 हम्म.
आकाश आकाश निळा, कोळसा काळा.
पेन्सिल ठेवून वाचन करणे.
खालीलपैकी कोण मुलींचा
नीट नीट वाच.
मुलांची स्त्री पालक आहे? आई.
पर्याय क्रमांक.
दोन. माझी आई.
हम्म.
खालीलपैकी कोणत्या
गोल तू नीट भरत नाहीस,
परीक्षा तसं केल्यावर
मार्क मिळत नाहीत. हम्म.
खालीलपैकी कोणता अंग
असं अक्षराच्या खाली खाली पेन्सिल.
अंतर्गत अंतर्गत अवयव आहे?
हम्म. अंतर्गत अवयव म्हणजे?
अंतर्गत अवयव म्हणजे ती सांगू का?
हां.
Sense organ.
नाही, अंतर्गत अवयव म्हणजे आपल्या शरीराच्या आतमध्ये असलेले, जे वरून दिसत नाहीत, त्याला म्हणायचं अंतर्गत अवयव. आणि जे अवयव आपल्याला बाहेरून दिसतात आपल्या शरीराच्या, त्याला म्हणायचं बाह्य अवयव.
अंतर्गत अवयव.
मान दिसते का आपल्याला डोळ्याने?
म्हणजे दुसऱ्याची का होईना, आपली नाही दिसत, दुसऱ्याची दिसते का? मग ती कसली झाली? बाह्य अवयव. पुढचा ऑप्शन, पेन्सिल ठेवून वाच ना,
ही कोणती का प्रश्न?
म्हणूनच पेन्सिल ठेवायची असते, इकडं तिकडं बघायचं नसतंय.
डोके.
दिसतंय का डोकं? पेन्सिल काढायचीच नाही. हां,
डोके दिसत नाही दुसऱ्यांचं, नुसतं केस दिसते, केसांच्या खाली डोकं असते. पण
डोकं नाही, मेंदू आहे तो. डोकं वरच असतंय ते, त्याला आपण डोकंच म्हणतो. हम्म.
पाय,
हम्म.
पाय तर कुणाचं पण दिसते असं.
हम्म. पुढे.
मेंदू, मेंदू फक्त दिसत नाही कारण की ती मध्ये असते.
हम्म. तुम्ही पेन्सिल ठेवून वाचन करायची सवय लावा.
मेंदू, चार नंबर मेंदू. गटात न बसणाऱ्या आकृतीचा क्रमांक निवडा. ही आता ही कशाचे चित्र आहे सांगू का?
हम्म.
देशात देशाच्या झेंड्याचे.
नाहीत तसं काय, फक्त आकृत्या आहेत त्या, जी फक्त गटात बसत नाही ती ओळख.
हो, सेम सेम सेम.
हम्म. हम्म.
गटात न बसणारी संख्या पर्यायातून निवडा.
पेन्सिल ठेवून वाचन कर.
ही आहेत सगळ्या आता एक अंकी संख्या.
हम्म, सगळ्याच एकांकी संख्येत मग कोणची बसत नाही गटात? दोन ही फक्त दोनच्याच पाड्यात आहे, दुसऱ्या कुठल्याच पाड्यात नाही. पाच ही पण फक्त पाचच्याच पाड्यात आहे, दुसऱ्या कोणत्याच पाड्यात नाही. सात ही फक्त सातच्याच पाड्यात आहे. पण नऊ नऊच्या तर पाड्यात आहेच, परंतु तीनच्या पाड्यात पण तीन त्रिक नऊ ही आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या फक्त स्वतःच्याच पाड्यात आहेत, ही बाकीच्या दोन पाड्यांमध्ये आहे. त्याच्यामुळं पर्याय क्रमांक चार.
प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी अचूक संख्या ओळखा. अठरा, सोळा, चौदा, बारा,
काय आहे इथं?
दहा.
कसं
आणखी बारा, अकरा, दहा.
म्हणजे काय, कशी काउंटिंग आहे?
ही skip skip counting of two
मग कशी, फॉरवर्ड का बॅकवर्ड?
बॅकवर्ड
बॅकवर्ड म्हणजे पाठीमागे दोन दोन सोडून स्किप.
लिहिलेले.
हां, संख्या आहेत. मग काय येईल बाराच्या पाठीमागे दोन सोडून? अठरामधून दोन कमी केले सोळा, सोळामधून दोन कमी केले हां.
चौदा, चौदा मधून दोन कमी केले
हम्म.
बारा, आणि बारा मधून दोन कमी केले दहा.
हम्म. हम्म.
लिहू का मग दहा?
सोडा. दहा कशाला येतो? दहाचा पर्याय गोल कर.
रस्त्यावर कुत्र्याचे जखमी अवस्थेतील पिल्लू पाहून राहुलने केलेली कोणती कृती योग्य ठरेल? त्याने पिल्लाला हकलून दिले. तो पिल्लाला दुर्लक्ष पिल्लाकडे दुर्लक्ष करून निघून गेला.
पिल्लाला आहे का?
त्याने पिल्लाला दगड मारला. त्याने पिल्लाची जखम बांधली.
कोणतं योग्य केलं असेल?
त्याने पिल्लाची जखम बांधली.
पर्याय क्रमांक
चार.
बर.
पण इतर गोलच दिले नाहीत.
आता तू कर इथं गोल. चला पुढे.
एका सांकेतिक भाषेत चोवीस बरोबर आठ, सव्वीस बरोबर बारा, चव्वेचाळीस बरोबर किती?
काय करावं लागेल? कसं केलंय बरं चोवीस बरोबर आठ
बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे चौक आठ.
म्हणजे दोन आणि चारमध्ये कोणती क्रिया केली आहे?
दोन चार दहा.
बर, म्हणजे गुणाकार, त्याला म्हणायचं गुणाकार.
दोन म्हणजे दोन दोन ता.
दोन आणि चारमध्ये काय केले? पाडा आहे म्हणजे गुणाकार आहे. दोनचा पाडा चारपर्यंत म्हणला. पुढं काय केलंय?
सव्वीस बरोबर बारा
म्हणजे
म्हणजे सव्वीस बारा केले.
हलू नको. म्हणजे काय केलंय? काय संबंध आहे?
बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सक बारा.
म्हणजे दोनचा पाडा सहापर्यंत म्हणलाय. आता काय करावं लागेल?
चार चार चारचा पाढा म्हणावा लागेल.
कुठपर्यंत म्हणा?
चार पर्यंतच. चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिकोण बारा, चार चौक सोळा.
गुड.
बत्तल सोळा दोन नंबर पर्याय गोल करतो.
हम्म.
एका सांकेतिक भाषेत सात ला नऊ म्हटले,
हम्म.
तीन ला पाच म्हटले आणि पाच ला सात म्हटले तर सात प्लस तीन प्लस पाच ची किंमत किती येईल?
आता काय करावं लागेल?
सात ला नऊ म्हटले.
तो शिंकला असं सॉरी म्हण ना.
सॉरी.
हम्म. आधी ते गणित जशाच तसं लिही.
सात अधिक तीन.
थांब, ते सातला इथं लिहिलंय ना, सातला नऊ म्हटले,
हम्म, बर. हां, अधिक
अधिक तीनला पाच प्लस तीनला पाच म्हटले तर पाच लिहितो,
अधिक लिही ना मग. हम्म.
तर आणि पाचला सात म्हटलंय तर इथं सात लिहितो.
प्लसचं चिन्ह लिही ना. हम्म.
बराबर किती होतंय?
हम्म.
आता आपण काय बघू, नऊ प्लस पाच न सात, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा
हम्म. हम्म. हम्म.
आणि पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस. उत्तर आले एकवीस.
पर्याय क्रमांक
तीन.
गुड.
या पुस्तकातले मी ही प्रश्न सोडवलेले आहे. तुम्हाला ही व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा.